ओळखतात आपल्याला पिंपळोदमध्ये वाटते. हो आता
वा वा.
चला मग दाखवा तुमच्या गावातली यात्रा. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण चाललो पिंपळोदले, म्हणजे जैनपूर पिंपळोदले, आपल्या येवद्याजवळ. त्या ठिकाणी मस्त यात्रा, आपल्याला त्या यात्रेत बोलावलेलं आहे सगळे ना. तर मंडळी, हे पहा आपल्या आकोटातली यात्रा. तर मंडळी, आपल्यासोबत जे आहे रुद्रेश येणार आहे, म्हणजे रुद्रेश आणि छोटी एका गाडीवर, मी आणि आपला निखिल एका गाडीवर. इथून सरळ जाऊ आपण आता जैनपूर पिंपळोदले.
जय श्रीराम मंडळी.
जय श्रीराम मंडळी, कशी काय काय म्हणते तब्येत पाणी एकदम?
मजे दिसून आला का तब्येत?
अरे बापा रे,
गरमी किती म्हणाल मली.
हेल्मेट न गरमी होते.
तुझ्या बायकोला शौक आहे नाही?
अरे बसल्याबरोबर गाडी बंद.
मित्रांनो, करायचं का चालू?
अशा प्रकारे मंडळी तुम्ही पोहोचू शकता, आपण सध्या पिंपळोदमध्ये पोहोचलेला. इकडे मामा आहेत. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
आता पुरी यात्रा घुमू आम्हाला.
हा,
3 दिवस यात्रा कोणती कोणती राहते?
पहिले परशुराम बाबाची असते, नंतर गायची, नंतर नागोबाची.
हां हां, आज कोणती आहे मग?
आज गायची.
तर चला गायची यात्रा दाखवून देतो तुम्हाला. तिचं काय महत्व काय असते, तिची महाराज गिरज असते ना, ते सांगणार आहे.
हो, आहेत ना.
चला मग.
कुठं असता?
मी अकोटला.
अकोट.
ताकपुरा बसा.
हो काय?
हा हो,
लोणकर? हो काय? लोणकर अकोटचे म्हणजे
प्रभाकर लोणकरचा ना तू.
प्रभाकर लोणकर ना. हो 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 काय?
हा
संकेत मला तुमच्याकडे येत होते.
हो हो. चला मग दाखवा तुमच्या गावातली यात्रा. चला रे, यात्रा किती दिवस राहते मग हे?
आता 15 दिवस.
जय श्रीराम. राम राम. चला हो, जय श्रीराम. परशुराम महाराज यांचं चांगल्या प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. आता इकडे नागोबाचं मंदिर आहे, म्हणते इथं दर्शन घेऊन येऊ आपण आणि तुम्हाला मग शांततेत मस्तपैकी यात्रा दाखवतो आपल्या पिंपळोदची. चला मंडळी. अरे जय श्रीराम भैया. <laughs> वा, पकड भैया.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता परशुराम संस्थान पिंपळोदले या ठिकाणी आलेलो आहोत आपण. तर आपण सर्वप्रथम तुमच्या मंडळींना परिचय देऊन द्या.
हा, आमचे प्रमुख मी महेंद्र निळकंठराव देशमुख, मधुकरराव शामराव देशमुख यांचा पुतण्या आहोत.
हा,
ते अध्यक्ष आहेत संस्थेचे, परशुराम महाराज संस्थानचे.
बरोबर. हा, थोडंसं माहिती सांगा आपली ही जत्रा कशा प्रकारे राहते आणि काहून भरते
हे म्हणजे आता प्रमोद परशुराम फार मोठं इथं सत्व हे आहे सत्व. आणि इथं 1900 साली प्रमोद परशुराम महाराजाचा हे झालं, 1900 साली, आणि त्यापासून पूर्ण परिसरात फार मोठी यात्रा आणि प्रस्थ आहे महाराजाचं.
आणि तसं किती दिवसाची यात्रा राहते?
हे 5 दिवस कंटिन्यूस राहते, 3 दहीहंड आहे आणि इथं महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला करते.
तर आज गायची यात्रा म्हणून ओळखली जाते, म्हणजे नेमकं त्याचं थोडंसं सविस्तर माहिती सांगा.
हा, हे गाईचं म्हणजे हे गाय वांज होती, तिला म्हणजे असं हे नव्हती झाली ते वाढली आणि बैलासारखं तिचं रूप होतं. खालून ते म्हणजे वान गाईला दूध परशुराम महाराजांनी हे केलं होतं. वान गाईला दूध म्हणजे संपूर्ण गावात फिरे आणि लोक तिथं दूध काढत, जनलेली नव्हती ते, तशीच बैलासारखं रूप होतं तिला.
बरोबर. मग काय झालं असं नंतर?
मग काय त्याच्यानंतर ती गाय वारली, महाराजांनी तिच्या पाठीवर हात ठेवला होता, ती गाय संपूर्ण म्हणजे अशी गाभण न राहता हे न करता नसताना ते दूध दे पूर्ण गावात फिरे असा हा, म्हणून त्या गाईचं.
अरे बाबा, असा चमत्कार घडला तेव्हापासून मग
आणि महाराज गेल्यानंतर ते 10-20 वर्ष गाई गावात फिरे, 10 वर्ष.
अरे बाबा,
हो, येवदा रस्त्याने कुठंच पाण्याचं हे नाही, म्हणजे तर कोरड्या जागेत त्यांनी पाणी लावलं तिथं. अजूनही तो झिरा आहे जलकुंड बनवून, तिथं आजूबाजूला पाणी कुठंच लागत नाही, तिथं भरपूर पाणी आहे आता.
बरोबर, धन्यवाद. मजा आली. या ठिकाणी तुम्ही शकता आपल्या बॅचचा मित्र या ठिकाणी भेटलेला आहे आपल्या पिंपळोदले. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सांग मग यात्रेत काय कुठे फिरवत आम्हाला तू आता?
चला ना, कुठे चालता?
कुठले बसू का पाळण्यात?
पाळण्यात बसा, चला पाळण्यात.
अरे नाही नाही,
कुठे? आपलंच गाव आहे पिंपळोद, लोकेशन 4 किलोमीटर. चला चला, भेटू मग.
हा काय तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता, आम्ही सगळेजण मिळून खाऊ राहिलो पाणीपुरी. हाँ भैया, देखता देखता. तुम सिर्फ हमारे मामा को देखो, वो पैसे देने वाले हैं. हाँ, हम चले जाएंगे सब जन. हाँ बस चला तो तुम आप 30-30 रुपए के. मामा म्हणतील धसा लुटते मला आता. तर अशा प्रकारे मंडळी 200 नोटीला लागला तू ना. चला.
मामा हसत आहे पण मनात दुखत आहे.
दुखत नाही, दुखत नाही दिल.
गेल पहिल्यांदा तर आलो भाऊ, मजा काय काय.
पचू दे जा आम्हाला, आम्हाला पचू दे जा म्हटलं.
दुखत नाही, दुखत नाही,
मामासाठी जीव आहे आपला, विषय नाही.
काही विषय नाही.
वेळ आहे, वेळ आहे अजून. नाही, वेळ काय काय
अभंग राहिले दोन.
बात होता रे काय? आयफोन सारखा दिसतो मोबाईल.
हे एवढा मोठा आयफोन असते का?
तर अशा प्रकारे मंडळी आम्ही इथं सगळेजण मिळून चहा पिऊन राहिलो. तुम्ही पाहू शकता बढियापैकी एकदम.
नाही, मी चहा घेत नाही.
हा चहावाली बाई चहा दिला का सगळेले?
हा दिला द्या. तुम्हाला पाहिजे का?
हा बस झालं ना, एक कप ठीक आहे ना. बस. तुम्ही पाहू शकता आपला बढियापैकी ब्लॉग कंप्लीट झाला.
शॉपिंग करत आहोत.
अरे पप्पा बहीण किती चांगली आहे माही. ती एक काही 1 रुपयाचं घेऊन नाही मागितलं मला तिला, मी तिला विचारलं नाही.
नाही पाहिजे तू मला पाहिजे.
तर मंडळी त्या म्हणायला पाहिजे मला दादा तुला काही घेऊन देऊ काय म्हणून यात्रेतून.
तू ना म्हणायला पाहिजे मोठा तू आहे.
हा मामा मोठ्या जर लहानाचं काही आहे का? हा बाई काय वाटतं तुला?
नाही मग मामा तुम्ही द्या मग.
हा अच्छा असं आहे का ते? अशा प्रकारे मंडळी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय देवा मारुती.